नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं. कांद्याने आणले डोळ्यात पाणी, भाव कोसळल्याने कसमादेतीत देत शेतकऱ्यांचे आंदोलन, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आहे. संपूर्ण घडामोड, संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एक विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनल असाल तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. कांद्याने आणले डोळ्यात पाणी, भाव कोसळल्याने कसमादेत शेतकऱ्यांचे आंदोलन. बघू शकता, एकीकडे चाळीतील कांदा खराब झाल्याने नुकसान आणि दुसरीकडे कांद्याला उत्पादन खर्चा इतकाही भाव मिळत नसल्याने कांदा भावाचा नेहमीप्रमाणेच झालेला वांदा, यामुळे शेतकरी वर्गात तीव्र असंतोषातून आंदोलनाचे भडके उठू लागले आहे. देवळा, सटाणा, उमराणे, लासलगाव, नामपूर, कापशी, एरंडगाव, सावंतवाडी व इतर अनेक ठिकाणी कांद्याच्या निषेधार्थ रास्ता रोको व आंदोलन, मोफत कांदा वाटप, ग्रामसभेच्या माध्यमातून आंदोलनाचे ठराव, नाफेडचे ट्रक अडवणे अशा पद्धतीने असंतोष व्यक्त होत आहे. येथील कसमादे भागात मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो, त्यामुळे शेतकऱ्यांचे कांदा साडी साठवलेला बहुतांश कांदा खराब झाला. या ठिकाणी बघितलं तर भाव कोसळले आहेत, उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी नाराज आहे. भाववाढीच्या अपेक्षेने रोखून ठेवलेला उन्हाळी कांदा खराब झाला आहे. लाल कांदा टिकाऊ नसल्याने तो लगेच विकावा लागतो. निर्यात बंदीमुळे भाव घसरल्याने शेतकरी कोंडीत सापडला आहे. यावर्षी उन्हाळी कांदा सरासरी 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल विकला गेला आणि आता तो 700 ते 1000 रुपयाने घसरल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकार विरोधी भावना आहे. त्याचे या ठिकाणी प्रतिबिंब विविध आंदोलनाच्या रूपाने पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी कांद्याचे आंदोलन यातून हे प्रकर्षणात जाणवते आहे. कांद्याला हमीभाव मिळावा, कांदा निर्यात निर्बंधमुक्त असावी, विक्री केलेल्या कांद्याचं अनुदान मिळावे अशा शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. कारण कांद्याची ही अशी आंदोलने होत असली तरी ती अशा टप्प्यात सुरू आहे. शेतकऱ्यांच्या चाळीतील कांदा एकतर खराब झाला आहे किंवा खराब होण्याआधी विकला गेला आहे, त्यामुळे त्यातील काही अनुदानाच्या माध्यमातून मदत होणे आवश्यक आहे. धन्यवाद. लक्ष्मी.